भारतातील पहिला असा टॉप ब्रँडचा पुढं चालत चालणारा हा पॉवर टिलरही म्हणू शकतो, ह्याला बॅक रोटरही म्हणू शकतो. तर ह्यानं काय काय कामं होतात आणि हे कुठं दिलं आपण हे आज जाणून घेणार आहे. तर आपले शेतकरी आलेत. कुठून आला आपण?
लातूर तालुका, जिल्हा लातूर, गादवड गाव.
गादवडमधून आला. बरं, हे जे मशिनरी तुम्ही पाहिल्या अगोदर व्हिडिओ कुठं पाहिलं तुम्ही ह्या मशिनीचे?
युट्यूबवर.
युट्यूबवर पाहिले. मग युट्यूबवर तुम्ही पाहिल्यानंतर तुम्ही डायरेक्ट इथं आला?
हा, तुम्हाला फोन केला होता आणि हा, बघितले बघितले.
हा, व्हिडिओ वगैरे बघितलेत का तुम्ही त्याचे? आपलं पूर्ण नाव सांगा, परिचय द्या.
अविनाश विष्णू कोकीळ.
विष्णू कोकीळ हे आपले शेतकरी मित्र आहेत, त्यांनी लातूरचे आहेत आणि आज आपल्याकडून त्यांनी हा back rotary power tiller power weedar घेतलेला आहे.
हा.
आणि ह्या मशीनची मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये भरपूर माहिती सांगितली, तरी पण तुम्हाला सांगतो की ही मशीन काय काम करते. तर ही मशीन पुढं चालत माती उसाला लावायचं काम करते, अद्रकीला माती लावायचं काम करते. शिवाय ह्या मशीननं 21 प्रकारची वेगवेगळी कामं होतात. तर काय कामं होतात आपण पाहूया. तर ह्यानं फन पाळी रोटरनी आपल्याला ह्याच्याबरोबर काय काय दिलं बघूया. ह्याच्याबरोबर त्यांना आपण फन 3 दाती हे फन दिलेले आहेत. हे 3 दात आपण इथं लावू शकतो. शिवाय 2 कोळपी दिलेले आहेत, कोळपणी करू शकता. एक फास दिलेले आहे 2 फुटाची. त्यानंतर हे आयर्न व्हील दिलेत, म्हणजे आयर्न व्हील कधी जोडायचे तर आपले हे फन पाळी लावल्यानंतर ह्याला पाठीमागं आयर्न व्हील पण जोडता येतात. आता हे स्प्लेंडर पण दिलेत. हे स्प्लेंडर काय काम करतात तर चाकं वळवायचं काम करतात. आता ह्याच्यामध्ये हा सेंटर रोटर दिलेला आहे, हा ॲडजस्टेबल आहे, तुम्हाला कमी अथवा जास्त करू शकता, जसा पाहिजे तसा आपल्या गरजेनुसार आपण कमी करू शकतो आणि वाढवू शकतो. हा पॉवर विडरचं काम करतो. आता ह्याचं बॅक रोटर जे आहे ते पॉवर टिलरचं काम करतो. म्हणजे हा रोटचा मशीन पुढं जातं आणि रोटर उलट्या दिशेनं फिरतो, त्यावेळेस हे माती लावायचं काम करतं. आणि ज्यावेळेस मशीन पुढं जाईल आणि रोटर पुढं जाईल त्यावेळेस निकं खोडकी मारायचं काम करतं. हे मशीन बटन स्टार्ट आहे, कामा कंपनीचं इंजिन आहे आणि ह्याच्यामध्ये डिझेलमध्ये येतं. हे डिझेलमध्ये आणि शिवाय एअरकोल्ड मशीन आहे. तर हे GT शक्तीचं सगळ्यात टॉप ब्रँडचं मशीन आहे आणि हे आधुनिक मशीन आपल्याला हातामध्ये फीचर्स चांगल्या पद्धतीचे दिलेले आहेत. हातातून सुटल्यानंतर जागेला स्टॉप होतं, त्यामुळे माणसाला कुठलाही इजा फटका धोका होत नाही. तर मशीन घेतलं, तुम्हाला कसं वाटलं मशीनबद्दल?
छान आहे.
छान आहे. आपल्यापैकी कोण बोलणार आहे सांगाल?
नाही ना, तीच बोलते तर.
आपण आता ह्याचा डेमो पाहिला, कसा वाटला डेमो?
हा.
डेमो नंबर एक आहे.
होय, कसा वाटला?
नंबर एक वाटला डेमो.
होय का?
हा.
म्हणजे चालवायला सोयीस्कर वाटलं?
चालवा सोपं आहे वाटतं, सोयीस्कर वाटलं.
तुम्ही हाताने चालवलं म्हणून तुम्हाला विचारतो.
हाताना चालेल. हा, हो हो हो.
तर मित्रांनो बघू शकता त्यांनी हाताने चालवलं आणि त्यांना एक चालवायच्या अगोदर त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच होतं आणि चालवल्यानंतर एक आनंद वेगळाच आहे. तर मित्रांनो, Navkranti अग्रो पंढरपूर येथे तुम्ही व्हिजिट देऊन ह्या मशनी खरेदी करू शकता. ऑल महाराष्ट्रभर आपण मशनी देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.